दरवर्षी उच्च प्रतीच्या बियाणांचा अवैध साठा करून बोगस बियाणे बाजारात आणल्या जातात. त्यात उधारीच्या नावाखाली शेतकऱ्यांचा गळा कापला जातो. तसेच अवैध साठा करून ठेवलेले उच्च प्रतीचे बियाणे हे तुटवडा दाखवून जास्त भावात विक्री केल्या जाते. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगलाच आर्थिक फटका बसून याची पिळवणूक करण्यात येते. कृषी विभागाने अशा साठवणूक दरावर छापे मारून हा माल जप्त करत कायदेशीर कारवाई करावी, असे निवेदन संभाजी ब्रिगेड नांदुरा तालुकाध्यक्ष अमर पाटील यांच्या नेतृत्वात जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांना नांदुरा कृषी विभाग यांच्यामार्फत देण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेड पदाधिकारी व शेतकरी उपस्थित होते.
सध्या पेरणी पाणी दिवस सुरू झालेले आहेत. अशातच शेतकऱ्यांची सर्व कृषी केंद्रावर एकच धूम होते आणि अशा यावेळेस उधारीच्या नावाखाली शेतकऱ्यांना बोगस बियाणे दिले जाते. तसेच जे नामांकित कंपनीचे बियाणे आहेत अशा बियाण्यांचा साठा करून हे जे कृषी केंद्र धारक आहेत हे वेळेवर शेतकऱ्यांची पिळवणूक करून जादा भावात हे बियाणे विकतात. याकरता आम्ही संभाजी ब्रिगेड नांदुराच्या वतीने आज 19 जून रोजी कृषी विभाग नांदुरा इथे निवेदन दिलं आहे की जर असे जे साठवणूक धारक असतील, कोणी काळाबाजारी करत असेल अशा तात्काळ कारवाई करावी आणि जर कोणी म्हणत असेल की आमच्याकडे साठा नाही आणि नंतर जर कोणी दुकानदार त्यानंतरच्या तारखेत पावती फाडत असेल तर त्याच्या साठ्याची चौकशी व्हावी आणि जर त्यांनी नवीन माल खरेदी केला असेल तरच, जर त्याच्याकडे नवीन मालाची पावती नसेल तर अशा कृषीधारकांवर तात्काळ कारवाई व्हावी व त्यांचं लायसन जप्त व्हावे असे आम्ही कृषी विभागाला निवेदन दिलं आहे.
पुरुषोत्तम बहातुरकर, Vidarbha news, Nandura.